हॅलो नमस्ते इयत्ता दहावी, कसे आहात? अभ्यास करताय ना? चला तर मग दोन चलातील रेषीय समीकरणे सराव संच एक पॉईंट तीन मधील क्वेश्चन तिसरा क्रेमरच्या पद्धतीने एक सामायिक समीकरण सोडवा इथपर्यंत आपण आलेलो आहोत. आता क्वेश्चन नंबर कितवा आलं? चौथा क्वेश्चन. चार, पाच आणि सहा हे तीन क्वेश्चन आपले सोडवायचे राहिलेले आहेत बाळांनो. चला तर मग तीन क्वेश्चन पटकन सोडवून घेऊ आणि सराव संच एक पॉईंट चार ला लवकर सुरुवात करू. चला मग सराव संच सराव संच एक पॉइंट तीन. सराव संच वन पॉइंट थ्री. क्वेश्चन क्रमांक प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन काय आहे? क्रेमरच्या पद्धतीने एक सामायिक समीकरण एक सामायिक समीकरण क्रेमरच्या पद्धतीने सोडवा. असा क्वेश्चन आहे. एक सामायिक समीकरण क्रेमरच्या पद्धतीने सोडवा, होय ना? मग चला तर काय दिलेलं आहे क्वेश्चन चौथा? सहा एक्स वजा चार वाय, सहा एक्स वजा चार वाय बरोबर वजा बारा, सहा एक्स वजा चार वाय बरोबर वजा बारा, आठ एक्स वजा तीन वाय बरोबर वजा दोन. बघा हे समीकरण दिलेलं आहे आपल्याला. A one A two B one B two C one C two ची किमती काढून घेऊ बाळांनो. ए वन सहा, ए टू आठ, बी वन वजा चार, बी टू वजा तीन, सी वन बरोबर वजा बारा, सी टू बरोबर वजा दोन. पहिल्यांदा किंमत कशाची काढायची आपल्याला? डी ची. डी बरोबर डी बरोबर काय घ्यायचं? A one A two B one B two, कारण माहिती आहे. काय माहिती आहे? ए ला बी बोलावतो, म्हणून डी बरोबर ए वन सहा आठ, बी वन वजा चार वजा तीन. इथं पुढंच किमती काढते बाळांनो. म्हणून डी बरोबर डी बरोबर काय करणार? सहा गुणिले तीन वजा वजा चार गुणिले आठ, सायंत्रिक अठरा वजा अठरा वजा आठ चौक बत्तीस, वजा वजा काय होणार मग इथं वजा अठरा अधिक बत्तीस. म्हणून डी बरोबर बत्तीस मधून किती गेले? बत्तीस मधून अठरा गेले, आठ आणि चार बारा, चौदा उरले. कसले मोठ्या संख्येचे चिन्ह अधिक. आता काय काढायचंय आपल्याला? डीएक्स. म्हणून डीएक्स बरोबर आता कुणाला बोलावलंय? बी ला, सॉरी बी न कुणाला बोलावलंय? सी ला. म्हणून C one C two, B one B two. कारण ज्याला बोलावलंय तो पहिला, पहिल्यांदा ए ला बोलावलं ए, नंतर सी ला बोलावलं सी. दोन्हीच्या वेळेला कुणी बोलावलं? बी नीच बोलावलंय. म्हणून डीएक्स बरोबर सी वन वजा बारा वजा दोन, बी वन वजा चार, बी टू वजा तीन. म्हणून डीएक्स बरोबर वजा बारा गुणिले वजा तीन वजा वजा चार गुणिले वजा दोन. मग बघा आता बार त्रिक छत्तीस, कसले छत्तीस? डीएक्स बरोबर छत्तीस, सॉरी डीएक्स बरोबर व्हॅल्यू छत्तीस वजा हे वजा वजा अधिक चार दुनी आठ. मग डीएक्स बरोबर छत्तीस मधून किती गेले? आठ, हे आठ, इथं दोन किती राहिले? अठ्ठावीस. डीएक्स बरोबर व्हॅल्यू अठ्ठावीस आहे. आपल्याला कशाची व्हॅल्यू काढायची आहे? डीवाय ची. आता डीवाय बरोबर A one A two C one C two A one D Y बरोबर ए वन व्हॅल्यू किती आहे? सहा आठ. सी वन व्हॅल्यू किती आहे आपली? वजा बारा वजा दोन. म्हणून डीवाय बरोबर सहा गुणिले वजा दोन वजा वजा बारा गुणिले आठ. साई दुनी बारा वजा बारा वजा बारी अट्टी शहाण्णव वजा शहाण्णव म्हणून वजा बारा अधिक शहाण्णव म्हणजे बारा मधून शहाण्णव गेले. आता काय करू आपण, डायरेक्ट एक्सच्या वायच्या ह्या सगळ्या किमती काय करू, लिहून ठेवू. डी ची किंमत किती आली आहे? चौदा. डी एक्स ची व्हॅल्यू किती आलेली आहे? डी एक्स ची अठ्ठावीस. आणि आता वाय ची काढायची आहे. शहाण्णव मधून बारा गेले, शहाण्णव मधून बारा गेले ते किती राहिले? चार. चौऱ्याऐंशी येतात. म्हणजेच डी वाय बरोबर व्हॅल्यू किती आली? चौऱ्याऐंशी. मग बघा आता हे सगळंच पुसून घेऊ आणि आपल्याला कशाची किमती काढायची आहे? एक्स आणि वाय च्या किमती काढायची आहे. पटकन काढून घेऊ. एक्स बरोबर D X upon D, D X किती आले? अठ्ठावीस छेद चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस. एक्स बरोबर किती आले? दोन. वाय बरोबर D Y upon D, D Y ची किंमत किती आली आहे? चौऱ्याऐंशी छेद चौदा, चौदा संग चौऱ्याऐंशी सहा, वाय बरोबर सहा आले. म्हणून उकल बरोबर एक्स वाय किती येणार? दोन आणि सहा. हे आपलं उत्तर लिहिल्यानंतर आपल्याला तीन मार्क्स मिळाले बाळांनो. तीन मार्क्स साठी एवढ्या सगळ्या स्टेप बाय स्टेप कंप्लीट कराव्या लागतात. चला तर मग पुढचं गणित पाहूया. काय अवघड नाही, अतिशय सोपं आहे, लक्षात ठेवायचंय फक्त. चला तर मग पाचवं गणित, चार यम चार यम अधिक सहा एन बरोबर चोपन्न आणि त्याच्या जोडीचं समीकरण तीन यम अधिक दोन एन बरोबर अठ्ठावीस. चला तर मग ए वन ए टू च्या किमती लिहून घेऊ डायरेक्ट. इथंच उत्तराला एका खाली घेऊन सुरुवात करू. ए वन चार, ए टू तीन, बी वन सहा, बी टू दोन, सी वन चोपन्न, सी टू अठ्ठावीस.
मग बघा आता व्हॅल्यू कशाची काढायची आपल्याला? व्हॅल्यू कशाची काढायची बाळांनो? डी ची व्हॅल्यू काढायची आहे. म्हणून डी बरोबर काय लिहायचं आपण? A one A two B one B two. A one ची व्हॅल्यू किती आहे आपली? चार तीन, बी वन ची सहा आणि दोन. म्हणून डी बरोबर चार गुणिले दोन मायनस सहा गुणिले तीन, चार दोन्ही आठ, साई दोन्ही बारा, सॉरी साईन त्रिक अठरा, अठरा मधून आठ गेले किती राहिले? वजा दहा. डी ची व्हॅल्यू किती आली आपली? वजा दहा. आता कशाची काढून घ्यायची आपल्याला? आता आपल्याला डीएक्स ची व्हॅल्यू काढून घ्यायची आहे. डीएक्स ची व्हॅल्यू काढताना सी कुणाकडे जातो? बी कडे जातो. म्हणून C one C two B one B two. म्हणून सी वन ची व्हॅल्यू काय आहे? चोपन्न अठ्ठावीस. बी वन ची व्हॅल्यू सहा आणि बी टू ची व्हॅल्यू दोन. म्हणून डीएक्स बरोबर चोपन्न गुणिले दोन मायनस सहा गुणिले अठ्ठावीस. चार दुनी आठ, पाच दुनी दहा, एकशे आठ, आठ संग अठ्ठेचाळीस, आठ हातचे आले चार, साई दुनी बारा, बारा आणि चार सोळा, एकशे अडुसष्ट आले. एकशे अडुसष्ट वजा एकशे आठ, झिरो सहा किती आले? साठ. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा साठ. कशाची किंमत आली ही बाळांनो? डीएक्स ची. आता काय काढून घ्यायची आपल्याला? डीवाय. डीवाय काढताना काय करतो? ए पण मिळून आणि सी पण मिळून कोणाकडे जात असतो? बी कडे. म्हणून ए वन ची किंमत किती आहे? चार तीन. सी वन सी टू चोपन्न अठ्ठावीस. काय करूया? वरती किमती लिहूया आणि व्यवस्थित सोडवून घेऊया. इथं आलेल्या किमती लिहूया. डी ची व्हॅल्यू किती आली आपली? डी ची आली वजा दहा. त्यानंतर डीएक्स व्हॅल्यू किती आली आहे? वजा साठ. आणि आता काय काढायला लागलोय? डीवाय. डीवाय बरोबर हे आपल्याला माहितीसाठी लिहून घेतलेलं आहे. डीवाय बरोबर आठ चार गुणिले अठ्ठावीस, चार गुणिले अठ्ठावीस मायनस चोपन्न गुणिले तीन, आठ चोक बत्तीस, दोन हातचे तीन, चार दुनी आठ, नऊ दहा आणि अकरा, एकशे बारा. त्यानंतर तीन चौक बारा, दोन हातच्याला एक, पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा, एकशे बासष्ट. एकशे बासष्ट मधून एकशे बारा गेले किती राहिले राहिले बघा, पन्नास राहते. झिरो सात ने एक गेला पाच, झिरो पन्नास. चिन्ह मोठ्या संख्येचं म्हणून डी वाय डी वाय बरोबर किती आले वजा पन्नास. आता आपल्याला किमती कशा काढ कशाच्या काढून घ्यायची आहे? एक्सच्या आणि वायच्या किमती आपल्याला काढून घ्यायची आहेत. एक्स बरोबर dx upon D, dx ची व्हॅल्यू किती आहे बाळांनो वजा साठ, डी ची व्हॅल्यू वजा दहा, मायनस मायनस प्लस दहा सत्तर साठ, एक्स बरोबर आले सहा. वाय बरोबर dy upon D, dy ची व्हॅल्यू किती आली आहे आपली? डीवाय ची व्हॅल्यू आली आहे वजा पन्नास छेद वजा दहा, दहा पाचा पन्नास, वाय बरोबर आले पाच, कारण वजा वजा अधिक, म्हणून उकल बरोबर. आता इथं यम आणि एन च्या रूपात दिलेलं होतं बरोबर का, म्हणून उकल यम आणि एन, इथं यम करा, इथं यम, इथं यम आणि इथं एन करा, सॉरी इथं एन, इथं यम, इथं पण डी एम, इथं पण डी एन, तर डी वाय तिथं डी एन, एन एन, इथं डी बरोबर आहे आणि इथं डी एम करा. तर पहिलं सॉरी हा पहिलं राहिलं डी एम करा, मी पाहिलंच नाही. एम आणि एन च्या किमती आहेत त्या, एम आणि एन, कारण त्याच्यात आपले मार्क्स जायला नको बाळांनो. एम सहा आणि किती आली पाच, एम आणि एन यांच्या किमती आल्या सहा आणि पाच, कारण एम आणि एन च्या स्वरूपात आपल्याला ही समीकरणं दिलेली होती बाळांनो. सॉरी तिथं डी एम.